शिर्डीमध्ये आपण आहोत आणि nagarparishad निवडणुकीच्या दृष्टीनं आपण येथील मतदारांशी, नागरिकांशी चर्चा करतोय. शिर्डीचा राजकीय इतिहास जर पाहिला तर शिर्डीवर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील येत राहिलेले आहे. विखे पाटील जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा काँग्रेसची सत्ता होती. विखे पाटील जेव्हा भाजपमध्ये आले तेव्हापासून शिर्डी नगर परिषदेवर भाजपची सत्ता आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी नगर परिषदेमध्ये भाजपा काम करते आहे, महायुती काम करते आहे आणि आता निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. काँग्रेसचे नेते balasahebthorat, प्रभावती घोगरे यांनीही शिर्डी नगर परिषदेमध्ये लक्ष घातलं असून महायुतीला तोडीस तोड उमेदवार देण्याची रणनीती त्यांनी आखलेली आहे. आणि या निवडणुकीत कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक होणार आहे, सर्वसामान्यांना काय वाटतं, नगर परिषदेने त्यांच्या फायद्याचे निर्णय घेतलेत का, की नगर परिषदेचा तोटा सर्वसामान्याला होत आहे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आजी, तुम्ही कुठले आहेत?
मी इथलीच आहे दादा.
कुठं राहता? कुठं
मी लक्ष्मीनगरला राहायला आहे.
पाणी येतं का रोज स्वच्छ?
हा, येतं. चांगलं आहे पाणी, चांगलं आहे.
चांगलं पाणी येतं. कचरा उचलला जातो का?
हा, जात.
शौचालयाच्या सोय आहेत का?
शौचालय आमचं पहिल्यापासूनच आहे ना, जसं लक्ष्मीनगर तयार हे झालं ना तेव्हापासून शौचालय बी.
हां हां. आता इथं रोजगार भेटतो का तुम्हाला?
आता रोजगार हाच आमचा रोजगार म्हणलं तरी चालतोय. दहा पाच काय मिळतील तेवढे आपले पोटात.
नगर परिषदेचे लोक त्रास देतात का?
नाही देत, नाही देत.
नाही देत. प्रसाद बंद केलाय, त्याचा काही तोटा आहे का इथं?
आता प्रसाद बंद केला होता काही दिवस, पण मग आता त्याच्यावरच चालतं आमचं थोडंफार. असं काही तसं काही पाच पन्नास झाले तरी तेवढं आमच्या म्हाताऱ्या माणसाच्या मानाने तेवढे आम्हाला लय वाटते.
पण बंद आहे त्याचा मग तोटा होतोय का तुम्हाला?
नाही, काय नाही तोटा होत.
नाही होत. तुम्ही कुठले आहेत? राहता कुठं तुम्ही?
आम्ही लिमगाववाडी.
निमगावाडी. नगर परिषदेच्या हद्दीतच का?
हं.
तुमच्याकडे पाणी येतं का?
हा, येतो आमच्याकडे पाणी.
तुमच्याकडे कचरा उचलला जातो का?
जातो.
शिर्डीचा विकास झालाय का?
हं.
अजून काय व्हायला पाहिजे सुधारणा?
नाही नाही, सुधारणाच काय नाही, आमच्याकडे झालेली सगळी सुधारणा.
झालेला आहे.
हा.
हे काय विकता तुम्ही?
धागे.
न नगरपालिकेचे लोक त्रास देत नाही ना?
नाही नाही.
नाही देत ना?
नाही.
अजून काही नागरिकांशी बोलू. तुम्ही इथले आहेत?
नाही नाही, इथलं नाही, आपण मुंबईचे.
आजी कुठले तुम्ही?
येणच राहते शिर्डीतच.
शिर्डीतच राहता? कुठं राहता?
हा, श्रीरामनगरला.
पाणी येतं का श्रीरामनगरला?
हा.
स्वच्छ पाणी किती वेळा येतं?
हा. अं, दिसाड येत.
दिसाड येतं.
हा.
रोज नाही येत का बरं रोज नाही?
नाही. काय माहिती.
रोज यायला पाहिजे का?
आता काय आता ज्याचे ते.
तुम्हाला काय वाटतं, यायला पाहिजे का रोज?
हा.
अजून काही नागरिकांशी बोलूया.
श- शिर्डीमधले
काय करायचं?
प्रश्न विचारायचे.
नाही, आपल्याला नाही उत्तर उत्तर देत येत.
तू कुठला आहे दादा?
मी बाहेरच आहे होय.
कुठले आहेत मावशी तुम्ही?
कुठलंच आहे आम्ही
इथलेच. कुठं राहता?
श्रीरामनगर.
हा, श्रीरामनगरला. पाणी भेटतं का रोज प्यायला?
हा, भेटतात.
चांगलं स्वच्छ पाणी येतं का?
येते बाबा.
बोला ना, समस्या विचारून घेतो आम्ही. कुठले आहे दादा तू? कुठला आहे?
शिर्डी, विठ्ठलवाडी.
कुठे राहतो शिर्डीत? विठ्ठलवा विठ्ठलवाडीला सगळ्या सोयी सुविधा आहेत का?
काय वेळेवर काही कधी गाडी येते कधी नाही येत, कचरा वेळेवर येते कधी नाही येत.
कचऱ्याची गाडी नाही आहेत. मग कचरा काय करायचा मग मिळवणार आला?
कचरा काय आता जरा आला तर सुका कचरा कधी जाळावा लागतो, कधी वल्ला कचरा गाडी आली तर, नाही तर पिशवीत भरून साईडला ठेवावा लागतो.
रोज पाणी येतं येतं का?
नाही, पाणी डेली येतं पण जरा टाईम कमी आहे. जे भाडेतरू रूममध्ये राहत्या त्यांचं पाणी वेळेवर होत नाही. पंधरा पंधरा मिनटं भेटतात सर्वांना.
अजून काही सुधारणा व्हायला पाहिजे शिर्डीमध्ये?
शिर्डीमध्ये काय वेळेवर समजा नाही म्हटलं तर सगळ्याच इकडं स्वच्छ ठेवायला पाहिजे, स्वच्छता पाहिजे.
स्वच्छता पाहिजे. महिलांसाठी शौचालयाच्या सुविधा आहेत का सार्वजनिक?
आता शिर्डीमध्ये आहे बऱ्याच ठिकाणी, पण मग ते पाच सहा वाजले तर बंद होऊन जात आहे.
उशिरापर्यंत सुरू पाहिजे,
कमीत कमी नाही साई भक्त येणार आहे त्यांना पण फ्रेश वगैरे व्हायला भेटलं पाहिजे. त्यानंतर शिर्डीमध्ये असे काही बरेच हॉटेल आहे तिथं पन्नास घेताय, शंभर घेताय, पण साईबाबा संस्थांनी केलं पाहिजे काहीतरी.
म्हणजे शौचालयासाठी पैसे द्यावे लागतात.
पा पाच दहा रुपये तर द्यावं लागतं.
अं, दिवसाचे सुरू असतं शौचालय, ते रात्रभर चोवीस तास सुविधा द्यावी
चोवीस तास दिली पाहिजे. तिथं सेक्युरिटी ठेवला पाहिजे कोणतरी, ट्रस्टीचं ओपन केलं पाहिजे.
आणि नगर परिषदेने पण ठेवायला पाहिजे.
हो, नगर परिषदेने पण ठेवलं पाहिजे.
तुम्ही कुठले?
नमस्ते जी।
कुठले तुम्ही?
हम उड़ीसा से। हिंदी से बोले, हम उड़ीसा उड़ीसा से आए हैं।
कहाँ के आप? उड़ीसा से आप. कैसा लगा शिर- शिरडी आपको?
इधर आके बहुत अच्छा लगा, मन का भी बहुत शांत लगा और बाबा के दरबार पे जो काम हुआ, जो इधर सुविधा सब है, सब अच्छा लगा।
सुविधा अच्छा है.
लेकिन बाहर में जो इतना लूटते हैं पैसा, वो बहुत दिक्कत लग रहा है।
हाँ, क्या कैसे, कहाँ कौन लूटते हैं?
नहीं नहीं, सब जैसे कि हम खाने वाले जाओ, बाबा का कुछ नहीं,
बाहर वाले लोग.
एक डेढ़ दो तो इडली मांग रहे तो साठ रुपया बोलते हैं, लेकिन हमारा उधर से दस रुपया पे मिलता है। उधर से
क्या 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 क्या, क्या साठ रुपए?
दो इडली, दो इडली साठ रुपया बोलते और उड़िया खाना के बोले चार सौ रुपया बोलते हैं प्लेन थाली का।
हाँ, दो इडली का साठ रुपए. हाँ,
और नहीं, बाबा का बहुत मन का शांत लगा, अच्छा लगा बाबा का दरबार में कोई दिक्कत नहीं हुआ।
मगर इधर महंगाई ज़्यादा है.
अभी महंगाई ज़्यादा है बाहर में, बाबा के दरबार पे कुछ नहीं।
मैंने होटल वोटल में वो सब जो बाहर होटल वोटल सब है ना, वो होगा महंगा है।
पार्किंग को कितना पैसा लिया?
पार्किंग तो ठीक रेट है।
वो सही लिया।
पार्किंग का सही लगा, बाबा का आश्रम भी सही है। बाहर घूमने के फिर हमको अभी कोई दिक्कत होगा, लाइन भीड़ होगा, हम सोचे कि बाहर आ जाओ, लेकिन बाहर बहुत महंगाई बढ़ता है बहुत। हमारा उधर से इधर चार पाँच गुना ज़्यादा है उधर।
बहुत महंगा आहे. अजून काही नागरिकांशी बोलूया. कुठे राहता तुम्ही?
हा,
राहता कुठे?
पंधरा किलोमीटर लांब.
शिर्डीत नाही राहत?
नाही नाही,
शिर्डीत नाही राहत. शिर्डीत रोजगार आहे का? रोजगार भेटतो का शिर्डीत?
रोजगार आहे ना.
अजून काय सुधारणा व्हायला पाहिजे?
थांबा एक मिनिट, मी.
शिर्डीत राहता का तुम्ही?
शिर्डीपासून दोन किलोमीटर पुढे
शिर्डीत काय सुधारणा व्हायला पाहिजे अजून?
आहे. ते ठीक आहे, परंतु रात्रीच्या नंतर जे सर्व जेवणाची व्यवस्था वगैरे बंद होते ना, चहा जेवण वगैरे, तर काही जे रात्री भक्त येतात ते आम्हाला विचारतात जेवण वगैरे कुठं भेटेल.
हां हां हां
तर संस्थांनी संस्थांच्या एरियामध्ये त्यांच्यापुरतं काहीतरी जेवणाची वगैरे सोय, अपरात्री येणाऱ्यांना जेवणाची फार गैरसोय होते.
रात्री अपरात्री येणाऱ्या शौचालयाचे पण गैरसोय होते म्हणतायत.
शौचालय पण रात्री दहाच्या पुढे बंद असतात.
तर संस्थानांनी आणि नगर परिषदेने याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे.
हो, शौचालय पूर्ण बंद असतात दहाच्या पुढं.
नगर परिषदेचा कारभार कसा आहे?
व्यवस्थित आहे, फार चांगली स्वच्छता आहे.
स्वच्छता होते?
स्वच्छता कंटिन्यू इथं स्वच्छतेचं काम सारखं चालू असतं. फार रोडपर्यंत रोडपर्यंत सुद्धा साफ करतात.
संस्थान करते ना.
स्वच्छता चांगली आहे नगरपालिकेची.
निवडणूक लागली आता, महायुती मी महाविकास आघाडी अशी होईल, कशी काटेची टक्कर होईल यावेळेस?
काहीच सांगता नाही येणार
चर्चा असते ना, तुमचं मत नाही विचार,
अजून कुठलीही चर्चा नाही त्याची.
कुणाची चर्चा नाही.
नाही, अजून त्याबद्दल चर्चाच नाही.
कुठले आहे तुम्ही? शिर्डीमधले आहेत. शिर्डीमध्ये काय सुविधा व्हायला पाहिजेत अजून?
नाही, आता भरपूर सुविधा आहे, आता काय पाहिजे?
तरी पण अजून काही कमतरता असेल?
नाही, काही कमतरता नाही.
कचरा उचलला जातो, लाईटची सोय आहे,
हो. हो, आहे.
पाणी येतं का वेळेवर? पाणीवर
पाणी वगैरे सर व्यवस्थित आहे सगळं.
आता निवडणूक लागली, कोणाला सत्ता देतील शिर्डीकर?
विखे साहेब, विखे पाटील.
महाविकास आघाडीने पण ताकद लावली,
हो, त्यांचं नाही, म्हणजे शिर्डीमध्ये विखे साहेबांचीच सत्ता असते.
प्रसाद बंद केला आहे, त्यामुळं रोजगार गेला लोकांचा, त्यामुळे नाराजी व्यक्त करतायत लोक.
नाही, त्याचा काय फरक नाही पडणार.
बऱ्याच लोकांचा रोजगार गेला आहे,
नाही, त्याचं काय
नाही फरक पडायचा. पण ते मतदार आहेत ना, मतदार म्हणून फटका बसेलच ना,
नाही ना, थोडाफार ब- चालूच राहत.
थोडाफार बसेल.
हा, बस.
तुम्ही कुठले?
आम्ही नाशिकचे.
नाशिक वरून तुम्ही आलात, सोयी सुविधा भेटतात चांगल्या शिर्डीत?
हो हो, रोड एकदम व्यवस्थित आहे.
हां.
अतिशय सुंदर प्रकारचा रोड आहे आणि साईबाबा शिर्डी येथे चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत.
ओडिसाचे ओडिसाचे पर्यटक होते, ते म्हटले इथं खूप महागाई, लो- लूट होते हॉटेलकडून.
नाही, लूट वगैरे काहीच जाणवले नाही, कारण की मी आता जेवायला आलो होतो. जेवणाचे कुपन हे जे फ्री भेटलेत मला.
नाही नाही, यांचं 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 ठीक आहे, संस्थानाचा कारभार चांगला आहे. बाहेरच्या हॉटेल्सबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली.
नाही, आम्ही मूळचे नाशिकचे आहोत, कारण की आल्यामुळं आम्हाला काही आम्ही कोणत्या लॉज वगैरे व कोणत्याही गोष्टीवर कोणत्याही ठिकाणी आम्ही गेलो नाही. डायरेक्ट साईबाबा या ठिकाणी दर्शन घ्यायला आलो. अतिशय सुंदर अशा प्रकारे सगळी व्यवस्था आहे. शिर्डी संस्थांकडून चांगल्या गोष्टी सुविधा पुरवल्या जातात.
कुठे राहता?
श्रमनगर.
श्रीरामनगरला सोयी आहेत का सगळ्या?
हो, आहे ना.
पाणी येतं का? रोज येतं पाणी?
दिवसाआड येतो.
का बरं दिवसाआड येतं?
काय
स्वच्छ पाणी येतं?
स्वच्छ पाणी, नळाचं पाणी.
रोज यायला पाहिजे का पाणी?
नाही, दिवसाआड येतो.
रोज यायला पाहिजे का?
हा, रोज यायला पाहिजे मग.
कचरा रोज उचलतात का?
हा, रोज येतो. रोज गाडी येते कचऱ्याची.
लाईटची सोय आहे?
लाईटची सोय.
नगर परिषदेचा कारभार कसा आहे?
चांगलं आहे.
आता निवडणूक लागली, विखेंसोबत जातील लोक की थोरातांबरोबर जातील?
स्वराचं बरोबर.
थोरातांबरोबर.
थोडा
का बरं, का जातील थोरातांबरोबर?
हा. त्यांचं काम ते चांगलं आहे ना स्वराजचं मग.
चांगले, पण आता इकडे तर आतापर्यंत लोकांनी सत्ता विखेंनाच दिली ना, का बरं नाराजी आहे का विखेंवर?
हा. हा, काही लोक नाराज आहे थोडेफार,
का बरं, कशा, कोणत्या मुद्द्या नाही सांगतो.
ते आपण नाही सांगता येत ना.
अजून काही नागरिकांशी बोलूया. कुठे राहता?
बरं का?
कुठे राहता तुम्ही? इथंच शिर्डीमध्ये. सो nagarparishad सोय सोयी देतात का चांगल्या तुम्हाला?
हो.
पाणी येतं का स्वच्छ? रोज येतं?
हो.
कचरा उचलला जातो?
हो, जातो.
अजून काही सुधारणा व्हायला पाहिजेत का? अजून काही सुधारणा व्हायला पाहिजेत का नगर परिषदेकडून?
नगर परिषद चांगल्या प्रकारच्या सुविधा दिलेल्या, आता काय बाकी नाही वाटत.
आता निवडणूक लागली ना, प्रचाराला लोक येतील, तर त्यांना काय सांगाल तुम्ही, कोणत्या सुविधा करायला पाहिजे?
हां, तर शिर्डीत काय नाही, फक्त स्वच्छताचं पाहिजे आणि जागी जागी म्हणजे बाथरूम मुतारी लोकांची सोय व्हायला पाहिजे.
स्वच्छतागृह पाहिजेत.
हां.
अहो, फुटपाथला स्वतःचा ग्रह उभारून द्या ना, काय अडचण आहे? इथं कस्टमर लोक आहे ना, किती काय आहे ना, कुठं टॉयलेट बाथरूम म्हणत्या, डायरेक्ट बस स्टँडला जावं नाही तर संस्थांच्या ह्याच्यात जावं.
पर्यटकांना शौचालयाची सोय नाही.
हा, शौचालय सोय नाही पर्यटकांना सगळ्यात महत्त्वाचं. ते पाठीमागे येते, ते गावातलेच लोकांना कळतं फक्त की इथं आहे म्हणून.
इथं फुटपाथला जेवढे चेंबर आहे त्याच्यावर जा ना तुम्ही टाकून शौचालय, कस्टमरचे जागे जागे सोय होईल. आहे याला बालाजीला जसं आहे तसं ते काही बा टॉयलेट बाथरूम सगळं येते. परत नाही ते फेरीवाले लोक जे धंद्यावाले यांना तुम्ही टायमिंग द्या, त्या टायमिंगमध्ये ते धंदा करतील.
हम्म.
त्यांच्याकडून पावत्या फाडी त्यांना असंच उठून द्या त्या त्यांना लगेच धरपकड करून माल टाकून ना त्या अतिक्रमण गाडीत त्यांना.
नगर परिषद त्रास देते.
हां हां त्रास म्हणजे मग तोच आहे ना त्या यांना जे फुटपाथवर धंदा करणाऱ्या लोकांना टाईमची धंदा नाही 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 जे फुटपाथला धंदा करणाऱ्या लोकांना त्यांना दिलेले काही जणांना लायसन आहे ते धंदेवाले, पण तरी उचलून येतं ते.
मग हॉक हॉकरचे लायसन्स द्यायला पाहिजेत. फुटपाथलाच हॉकरचे लायसन द्यायला पाहिजे, टाइम द्यायला पाहिजे. हां हां तरी उचलून नेतात, म्हणजे अन्याय सर्वसामान्य.
हां हां.
तुम्ही कुठले कुठले तुम्ही?
हा, मला बोलता नाही येत काय.
मी विचारतो ना प्रश्न तुम्हाला, नगर परिषदेच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहेत का?
नाही, मी पहिल्यापासून कोणाच्या ह्याच्यातच भाग घेतले. काल खोटं बोलायचं बाबाच्या दरबार. मी म्हणजे सगळ्यांपासून सगळ्यांपासून लांब आहे.
सगळ्यांपासून लांब आहे तुम्ही. कुठले आहे तुम्ही?
असतं असतं का असतं.
इथे नगर परिषद त्रास देते का?
नाही नाही नाही.
नाही देत. ते बाबा म्हणत होते की हात गा गाड्या उचलून नेतात,
हा, ते रोडवर लावला त्यामुळे अडचण येणारच ना हो. आपण लोकांना अडथळा निर्माण केला त्यामुळे त्यांना पण अडचण येईल.
रोडमध्ये उचलून नेतात, अडचण येतात.
हो, आपण साईडला लावले तर मग काय बोलत नाही नगरपालिका.
शिर्डीत काय सुधारणा व्हायला पाहिजे अजून?
सर्व व्यवस्थित चालू आहे बाकी सर.
शौचालयाची सुविधा नाही
नाही आहे सर, इथे चार पाच आहे.
इथे आतमध्ये आहे, हो, पण रोडवरच्या लोकांना नाही ना सोय. कुठले आहे दादा तो?
काय करायचं आहे?
कुठले आहे तुम्ही?
इथलेच
नगर परिषदेचा कारभार कसा आहे?
नाही आपलं काहीच बोलायचं
शिर्डीचे आहे तुम्ही?
नाही, आम्ही नाशिकचे.
नाशिकचे?
बोला ना सर.
पर दर्शन झालं का?
इतक्यात झालं साहेब.
कशी शिर्डीची सोयी सुविधा कशा वाटतात?
अहो काही काही खरं नाही दर्शनाला तर तेच पहिल्यासारखी जी नाही का विलंबता, काही आपलं भाविकांचे ना ते आतोनात हाल त्या गोष्टी.
हां
आता तुम्ही बघा शिर्डीत संस्थानाची सोय, पण ते शनिवार रविवार हा दिवस असल्यावर आहे ना
हम्म
भाविकांना आहे ना डायरेक्ट आवाकी सव्वा दराने नाही का लॉजिंग, धर्मशाळा त्यांची हा युनिट आहे, ते ते रेट इतके वाढवतात का हिशोबाच्या बाहेर.
हम्म गर्दी झाली की रेट वाढ.
तर मग संस्थानाचा उपयोग काय? आपला एक म्हणायचा उद्देश आहे का सामान्य भाविकांचे इथं आतोनात हाल.
शनिवार रविवार दर्शनाला आले तर
शनिवार रविवार तोच
त्याच्यावर उपाययोजना करायला पाहिजे.
उपाययोजना करायला पाहिजे प्रशासनाने, याच्यावर उपाययोजना करायला पाहिजे.
अजून काय करायला पाहिजे?
अजून हेच भाविकांच्या सोयीसाठी नाही का सुखसुविधा.
आपण शिर्डीमध्ये होतो. त्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण भाविकांशी चर्चा केली, येथील मतदारांशी चर्चा केली, येथील नागरिकांशी चर्चा केली आणि ज्या समस्या होत्या त्या मांड दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे सर, sandeepkhale, Shirdi.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.